सामाजिक असो किंवा राजकीय, इथे होते प्रत्येक प्रश्नाचं समुपदेशन आणि त्यामुळे प्रेक्षकांशी वाढले ऋणानुबंध. ऋणानुबंध असेच अविरतपणे वाढू द्या, साथ अशीच लाभू द्या. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 11व्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक.
सी 24 तास या वृत्तवाहिनीच्या 11व्या वर्धापन दिनानिमित्त आदर्श नागरी सहकार पतसंस्था श्री शिवाजीनगरच्या सर्व संचालक, कर्मचारी, कलेक्शन एजंट व सभासदांच्या वतीने मी सी 24 तासला खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो व त्यांची भावी वाटचाल ही अशीच चांगल्या पद्धतीने चालू राहो अशी साईबाबाचरणी प्रार्थना करतो.
24 तासच्या 11व्या वर्धापन दिनानिमित्त आमचे सर्व संचालक, कर्मचारी, ठेवीदार, कर्जदार यांच्या सर्वांच्या वतीने मी सी 24 तासला हार्दिक शुभेच्छा देतो. अशी त्यांची उत्तरोत्तर प्रगती होत राहो अशी मी साईचरणी प्रार्थना करतो.